नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आज आहे 90 डे चॅलेंजचा डे 3. तर आता मस्तपैकी सकाळी मी उठलोय, चहा वगैरे पिला आणि आता मम्मीने काहीतरी कणकं आणि काय करिंदे बॉईल केल्यात. मस्तपैकी आता आम्ही खाणार आणि मग जाणार मामाकडे. तर मामा आलाच गोव्यावरून, काल रात्री आला ॲक्च्युली. तर आता हे मी खातो पहिले, तो भेटू आपण थोड्याच वेळात. आईच आता आम्ही आलो गुडियाकडे. गुड्डू काय करायला लागले सांग मला.
मी चिठ्ठी लिहिते, गेम खेळायचं.
गेम खेळायचा आहे ना? तू मला काय आईस्क्रीम विकणार होती, येऊ तुझ्या दुकानात मी खायला?
हा.
थांब आलो मी. बेल वाजवतो ना दुकानाची. टिंग टॉंग टिंग टॉंग.
काय पाहिजे?
मला भेल पाहिजे आणि 2 आईस्क्रीम पाहिजेत.
भेल.
हां, पहिला भेल दे मला खायला. आता आपण आले गुड्डूच्या दुकानात खाऊ खाण्यासाठी. तुम्हाला भेल देणार आहे. वाव, क्रॅब भेल असं खातो मी.
भेल. हा.
हा, मस्त आहे. आता आईस्क्रीम
हा, आता आईस्क्रीम कोणती पाहिजे? ब्लूबेरी का स्ट्रॉबेरी?
ब्लूबेरी दे मला.
अरे पडली आईस्क्रीम.
नाही ना, सांडले नाही, फ्रोझन आहे ना.
अरे हा, हे घे तुझी ब्लूबेरी.
अरे बापरे, असं खायचं डायरेक्ट
नाही, असं चाटायचं.
असं?
हा.
खाला घे आता. एकच दिली, 2 बोल आईस्क्रीम मी.
आणि
एक व्हॅनिला दे. नाही मिळत व्हॅनिला.
हा,
मग हे काय आहे?
हे प्लेट आहे.
हां, असं काय? त्याच्यात काय देणार मला? तेवढंच आहे तुझ्याकडे?
आणि याच्यात भेल, याच्यात पण भेल.
असं का? मग खायला आणि किती पैसे झाले सांग?
तुला खायला काहीतरी देऊ?
नको, राहू दे, बस झालं, पोट भरलं, पोट भरलं माझं.
खाऊ देते ना.
काहीच जेवणात आहे आज घासपूस आणि नारळाची चटणी, पापड आणि लोणचा. बुबलीचा बघा, दमदार जेवण आहे इकडे. मम्मीचा स्टँड आणि काय काय. तर आता मी जेवतो मस्तपैकी. तर आता मी खेळणार थोडा वेळ गेम, थोडा वेळ टाइमपास करणार गेम खेळून आणि मग जाणार दुसरीकडे फिरायला, आयुषकडे वगैरे. आयुष आल्यानंतर जाईन मग फिरायला. बघू आता आयुष किती वाजता येतो घरी. आयुष आला की मग मी जाईन, मग त्याच्या घरी जाऊन थोडा वेळ बसणार, टाइमपास करा जेवल्यानंतर, आणि मग थोडा वेळ गेम खेळून मग घरी यायचं. आता त्याच्या घरीच झोपेन, बघू. त्याचा फोन येईल थोड्या वेळात, आता तो बोललेला मला फोन करेल. आता मी थोडा वेळ गेम खेळतो, तोपर्यंत भेटू नंतर.
गाईज, आज आहे गवार बटाटा आणि डाळ भात. दुपारची भाजी पण थोडी आहे, दुपारचा घासपूस नको. आता मस्त की मी जेवतो. आपण भेटू थोड्याच वेळात. आता मामाकडे जाणार आहे. काय आलं, काय आलं? 76% आहे, 36% चार्जिंग आहे.
अरे पण ते कैसे केला काढलं माझं?
चार्जिंग करून भांडण झालेलं आहे पप्पासोबत. आता जवळजवळ 9, 9:30 झालेत आणि मी चाललो आयुषकडे. तर थोडा वेळ आता गेम खेळणार. चार्जिंग नाही फोनला, चार्ज घेतल्यासोबत. आणि थोडा वेळ आता गेम खेळणार आम्ही आणि मेन मी 11:30पर्यंत घरी आणि झोपणार. सकाळी मला थोडं बाहेर पण जायचं आहे, बघू. आता पबजी खेळणार थोडा वेळ. आज पबजीच खेळणार, फ्री फायर नाही खेळणार. तर काल पबजी खेळलो, मस्त वाटलं, सो आज पण खेळणार. अंधार आहे इकडे खूप. आता आम्ही पबजी खेळायला लागलेले आहेत.
Yes.
Ayush काय बोलणार? आवाज कर, आवाज कर, आवाज कर.
काय विषय? Hello guys, welcome back to my another video. Like करो, फॉलो करो, कुछ मत करो.
थांब तर, थांब यार, थांब, थांब.
ये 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 ते
तर आयुष काय करते बघू. <laughs> रील बघतोय. ए छोरा.
हम तुला रीना दाखवून एकदा. आणि बघ, या प्रथमेशने पाठवलेल्या रील्स बघू शकतो.
आणि
एक नाही वाईट आली मग पण.
आणि गाईज, आता मी आयुषकडे झोपणार आहे आणि
बंटी बंटी. अरे मी गार काय दाखवी.
आणि हा बघा आयुष.
अरे तोंडावर आरशावर ये पडते.
तर आता मी इथेच झोपणार आहे मावशीकडेच, आयुषकडे. घरी जायला कंटाळा, लेट झाला खूप. आणि आयुष काय बोलणार लास्ट मेसेज?
आणि प्रथमेशच्या बघा पाठवलेल्या रील्स दाखव नाही.
<laughs> तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि एकच सांगू इच्छितो, कसं आहे माहिती आहे का?